चिपरी बेघर येथील त्या वडर समाजातील कुटुंबाचे घर पाडल्याप्रकरणी क्रांती चौकात निदर्शने. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सदस्य कांबळे यांच्यावर फौजदारी करण्याची केली मागणी. चिपरी बेघर येथील वडर समाजातील कुटुंबाचे घर बेकायदेशीररित्या पाडल्याप्रकरणी गेल्या आठ दिवसांपासून ग्रामपंचायत प्रशासन तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्यामधील वाद आता चव्हाट्यावर आला असून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. तर आपला हक्क संघटना तसेच चिपरी ग्रामपंचायत व ग्रामपंचायत सदस्य यांच्यामधील वाद आता वाढत चालला. या प्रकरणी खळबळ माजली आहे. ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामपंचायत सदस्य विश्वजित कांबळे व त्यांचे सहकारी यांनी त्या वडर समाजाच्या कुटुंबातील घर बेकायदेशीररित्या पाडल्याचा आरोप करीत आपल्या आपला संघटना व त्याचे पदाधिकारी थेट पंचायत समिती शिरोळ येथे गटविकास अधिकारी यांच्याशी भेट घेऊन निवेदन दिले. याबाबतचा अहवाल पंचायत समितीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडे पाठवून दिला असून त्या वडर समाजाच्या कुटुंबाचे घर पाडल्याप्रकरणी आज दिनांक अठरा रोजी आपला हक्क संघटनेने व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी चिपरी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व कर्मचारी तसेच सदस्य विश्वजित कांबळे यांच्या निषेधार्थ जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या क्रांती चौकामध्ये निदर्शने करीत त्यांच्यावर फौजदारी दाखल करावा अशी मागणी केली. यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विश्वजित कांबळे हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असून राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या ध्येय धोरणांना काळीमा फासणारे कृत्य करीत असल्याचा आरोप यावेळी आंदोलन करताना राहुल कांबळे यांनी केला. येत्या दोन दिवसात पंचायत समिती शिरोळ यांनी चिपरी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व कर्मचारी असेच ग्रामपंचायत सदस्य कांबळे यांची चौकशी करून योग्य अहवाल न दिल्यास याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असे राहुल कांबळे यांनी म्हटले आहे.
दिनांक दहा तारखेला चिपरी बेघरमध्ये एका वडर समाजातल्या गोरगरिबाचं घर बेकायदेशीररित्या ग्रामपंचायत सदस्य विश्वजित कांबळे आणि ग्रामसेवकांनी त्याचे घर उद्ध्वस्त केलेलं आहे. या संदर्भात आठ दिवसापूर्वी जयसिंगपूर पोलीस ठाण्याला त्याच्यावरती सीआरपीसी चारशे बावन्न, चारशे सत्तावीस आणि महिलांचा जो विनयभंग झाला त्याच्यामध्ये तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा याकरता निवेदन दिलं होतं. आणि हे आंदोलन हे आज निदर्शने करणार असल्या संदर्भात सुद्धा आंदोलन दिलं होतं. पण स्वतःला एक वंचितचा वंचित आघाडीचा पदाधिकारी समजणारा विश्वजित कांबळे त्याला एवढं सुद्धा माहित नाही आहे की वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित लोकांना घरं मिळवून द्यायसाठी, गायरांमधलं अतिक्रमण करून द्यायसाठी रस्त्यावर उतरून प्रशासनाला सळोक करून त्यांच्यासाठी एक कायमस्वरूपी त्यांची अतिक्रमण कायमस्वरूपी करण्याबाबत भांडतायत आणि दुसरीकडे वंचितच्या नावाखाली आणि वंचितच्या वंचित आघाडीच्या ध्येय धोरणांच्या विरोधात जे वंचितला स्वतःचे पदाधिकारी व सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता समजणारा तो विश्वजित कांबळे वंचित लोकांची घरं उद्ध्वस्त करायला निघालेला आहे. सदरचे हे कृत्य हे मनुस्मृती कृत्य आहे आणि हे वंचित बहुजनच्या आघाडीच्या नावाखाली वंच विश्वजित कांबळे करतोय. हे वंचित बहुजन आघाडीच्या ध्येय धोरणाशी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला काळीमा फासणारे कृत्य आहे. या संदर्भात बीडीओना बीडीओने अहवाल दिलेला आहे की अतिक्रमण जे पाडलं गेलं ते कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे. या संदर्भात ग्रामसेवकानं पोलीस स्टेशन पोलीस ठाण्याला जो शासन आदेश दिलेला आहे तो दोन हजार दहाचा दिलेला आहे. दोन हजार तेरा दोन हजार अठरा त्याबाबतचे हायकोर्ट उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, परत जजमेंट आहेत, सुप्रीम कोर्टात जजमेंट आहेत. या जजमेंटच्या अनुसरून जे अतिक्रमण पाडायला पाहिजे होतं किंवा अतिक्रमण आहे किंवा नाही आहे याची चौकशी करायला पाहिजे होती. या संदर्भात आठ ते पंधरा दिवसाची त्यांनी नोटीस द्यायला हवी होती आणि त्या नोटिसामध्ये त्याचं म्हणणं मांडायचा अधिकार होता की शेवटी उद्या उद्या न्यायालयीन बाब बनली असती. पण याला कुठलीही सक्ती न देता अकरा तारखेला दोन मिनिटापूर्वी येऊन घरावरती चोवीस तासाची जी बेकायदेशीर नोटीस दिली ती नोटीस दारावरती चिटकावून त्याचं राहतं घर, त्याच्यातला संसार, त्याच्यातला सगळे पसारा हे सगळा उद्ध्वस्त करून या विश्वजित कांबळेंनी स्वतःहून त्याच्यात हात काढले काढून घेतलेला आहे. तसेच जे अतिक्रमण असेल किंवा नसेल, अतिक्रमण जर असेल तर ते पाडायचा अधिकार लोकप्रतिनिधी म्हणून विश्वजित कांबळेला अधिकार दिला कुणी आणि त्या ठिकाणी ग्रामसेवक हे विश्वजित कांबळे पगार दिलेला खातोय का प्रशासनाचा खातोय याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. आज जर समजा अजून पुढं दोन दिवसात त्यांच्यावरती गुन्हे दाखल नाही झाले तर हे आंदोलन आम्ही तीव्र करू आणि बीडीओच्या दारापाशी बसून बीडीओ कडनं जे कायदेशीर कारवाई आहेत, जे अहवाल दिलेले आहेत ते चुकीचे दिलेले आहेत आणि त्या अहवालावरती आम्ही त्यांना जजमेंट देऊ आणि त्या जजमेंटनुसार त्यांना गुन्हा दाखल हे करायला भाग पाडू. आणि जर असं नाही केलं बीडीओनी तर त्यांच्यावरती आम्ही अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. त्याच्या बीडीओच्या समोर आम्ही धरणे आंदोलन लावणार आहोत.